नमस्ते भारत, आपण बघत आहात IBM TV 9 आणि WH news. मी विजय खवसे. सध्या मी नागपूरच्या यशवंत स्टेडियम या ठिकाणी आहो आणि यशवंत स्टेडियम वरून जो आहे विदर्भवाद्यांचा एल्गार मोर्चा जो आहे तो संविधान चौकापर्यंत पोहोचणार आहे. आपण बघू शकता म्हणजे संपूर्ण विदर्भातून या ठिकाणी जे आहे विदर्भवादी आलेले आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी विदर्भवादी जे लोक आहे जमा झालेले आहे. सगळं रांगेने या ठिकाणी उभे होऊन आणि इथून मार्च ते काढणार आहे आणि थेट जो आहे संविधान चौक जातील आणि संविधान चौकावरून जो आहे जे उपराजधानी विधान भवन आहे त्या विधान भवनवर झेंडा फडकवण्याचा त्यांचा एक त्यांनी निर्णय घेतलेला आहे. त्याकरता जे आहे संपूर्ण जे विदर्भातून जे आहे विदर्भवादी या ठिकाणी आलेले आहे. गेली 100 वर्षापासून वेगळ्या विदर्भाची मागणी आहे, पण अजूनपर्यंत ती मागणी पूर्ण केल्या गेल्या न मुळे जे आहे विदर्भवादी आक्रमक झालेले आहे. म्हणूनच आज जो आहे 10 ऑगस्ट रोजी थेट यशवंत स्टेडियम पासून तर जे विधान भवन आहे विधान भवन पर्यंत हा मार्च करण्यात येणार आहे. बघू शकता वामनराव चटप या ठिकाणी नारे निदर्शने करताना दिसत आहे. आपण बघू शकता या ठिकाणी वामनराव चटप आहे जे या विदर्भाचं नेतृत्व करतात. विदर्भ राज्य आंदोलन समितीचे ते प्रमुख आहे. ते या ठिकाणी जे आहे आंदोलन करताना आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. आणि इथून जे आहे हा जो मार्च जो आहे हा मार्च जो आहे इथून निघणार आहे. महिलांची सुद्धा मोठ्या संख्येने आपल्याला गर्दी बघायला मिळत आहे. बघा ही रांग दाखवा, महिलांची रांग दाखवा. हे बघा महिला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आलेल्या आहे. गावाखेड्यातून या ठिकाणी महिला वेगळ्या विदर्भ राज्याच्या मागणीसाठी या महिला आलेल्या आहेत. थोडं महिलांकडून आपण विचारून घेऊया. काही आजी सुद्धा आली. आजी जय विदर्भ.
जय विदर्भ.
कुठून आल्या?
आलो आम्ही खरबीवरून.
हा?
खरबी.
कुठे आहे हे?
हे गरीब नवाब चौकात रोशनबाग.
खरबी रोशनबाग मध्ये.
अच्छा, खरबी रोड म्हणजे नागपूरच्याच आहे ना तुम्ही?
हो हो.
काय मागणी काय आहे?
<laughs>
हसू नको ना वा, बोल ना.
हा बोलू मग.
आजी हात तुम्ही या इकडं. काय मागणी काय आहे?
मागणी काय आहे? आमच्या जो बी इच्छा आहे पूर्ण झाल्या पाहिजेत.
राज्य नाही पाहिजे का वेगळं?
आ?
वेगळं विदर्भ नाही पाहिजे?
वेगळा विदर्भ पाहिजे ना.
हाजी
विदर्भ पाहिजे ना.
हा हा ताईला विचारून घेऊया. काय ताई, काय मागणीसाठी तुम्ही एवढ्या महिला जमल्या आहे?
आपला विदर्भ वेगळं झालं पाहिजे आणि पोरांचे वगैरे शिक्षण हे ते झेंडा हे झालं पाहिजे, त्याच्यासाठी विदर्भ वेगळा करायचा आहे.
अच्छा, विदर्भ राज्य पाहिजे वेगळं.
हा, विदर्भ राज्य वेगळा पाहिजे.
आपल्या मुलांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, त्यासाठी जे आहे या महिला इथं आलेल्या आणि वेगळं विदर्भ राज्य झालं तर आम्हाला चांगल्या त्याच्या सोयी सुविधा मिळतील. मी पुढे घेऊन जातोय तुम्हाला, ते सुद्धा मी दाखवतो या ठिकाणी. हा, हे बघा एक विशेष मी एक बाब म्हणजे हे बघू शकता तुम्ही, या पिंजऱ्यामध्ये जे आहे ते आता पिंजऱ्यामध्ये जमा झालेले आहे. हे इकडे दाखवा, इकडे दाखवा, हे पिंजरा दाखवा.
हे बघू शकता, पिंजऱ्यामध्ये जे आहे विदर्भवादी आलेले आहे. मस्के जो परिवार आहे, मस्के परिवार आहे याच्यामध्ये आणि मामाडे ताई सुद्धा या ठिकाणी विदर्भवादी या ठिकाणी आलेला आहे. थोडं यांच्याकडून जाणून घ्या. मस्के परिवार या ठिकाणी आलेला आहे. या पिंजऱ्यामध्ये जे आहे आता ते इथून यशवंत स्टेडियम पासून तर संविधान चौकापर्यंत मस्के दाम्पत्य आहे. काय सांगाल तुम्ही, आज पूर्ण पिंजऱ्यामध्ये या ठिकाणी आतमध्ये आहे आणि विदर्भाची मागणी आहे?
मागील 65 वर्षापासून आमचा विदर्भ हा महाराष्ट्र सरकारमध्ये विलीन झाला आणि तो त्याला गुलाम करून ठेवला आहे. या केंद्र सरकारने गुलाम करून ठेवला आहे. त्याला त्या सर्व 2.5 कोटी जनतेला आम्ही आता मार्गदर्शन करतो, जनजागृती करतो का आपण बेड्यामध्ये आहो, आपण पिंजऱ्यामध्ये आहो. आपला विकास जर पाहिजे या महाराष्ट्रातून आपल्याला निघणं जर गरजेचे आहे. म्हणून आम्ही या पिंजऱ्याचं प्रतिकात्मक आम्ही आंदोलन करून पूर्ण 2.5 कोटी जनतेला आम्ही जनजागृती करून त्यांना आता येणाऱ्या दिवसामध्ये आम्हाला विदर्भ राज्य झालंच पाहिजे आणि आपण लोकांनी केलं पाहिजे, यासाठी आम्ही या पिंजऱ्यातून हा अनोखा आंदोलन करून पूर्ण महाराष्ट्राला आम्ही चेतावणी करतो का आता आम्ही तुमच्या पिंजऱ्यात राहणार नाही, तुमच्या बेड्यामध्ये राहणार नाही आम्ही. आता आम्हाला सेपरेट विदर्भ राज्य पाहिजे.
नक्कीच वामनरावजी चटप सुद्धा या ठिकाणी आपल्या सोबत आहे. आज विदर्भवाद्यांचा एल्गार या ठिकाणी आहे. चटप साहेब, संपूर्ण विदर्भवाद्यांचा एल्गार या ठिकाणी आहे. काय सांगाल, वेगळा विदर्भ राज्य गेली 100 वर्षापासून मिळत नाही आहे, काय तुम्ही काय सांगाल?
आम्ही तर ऐलान करायला आलो, सुरू हुई है जंग हमारी, लढेंगे जीतेंगे कटेंगे मगर हटेंगे नहीं, लाठी खाऊ गोळी खाऊ, विदर्भ राज्य मिळवून राहू. आणि आम्ही ठरवलं आहे की दुखी मन मेरे सुनो मेरा कहना, जहां नहीं चैना वहां रहना, अब की बार विदर्भ की सरकार.
विधान भवनावर विदर्भ राज्याचा झेंडा तुम्ही फडकवणार आहेत का?
येस सर, येस सर, विदर्भाचा झेंडा फडकवायचा आहे.
पोलिसांचा खूप मोठा बंदोबस्त आहे त्या ठिकाणी विधान भवनाच्या चारही बाजूनी.
त्यांचं काम आहे कायदा सुव्यवस्था ठेवणं, आमचं काम आहे कायदा तोडणं.
विदर्भ वेगळ्या राज्याचा जो आहे आम्ही झेंडा फडकवणार आहोत, ते असं त्यांचं सुद्धा म्हणणं आहे. काही युवक सुद्धा आपल्या सोबत आहे, युवक आहेत आपल्यासोबत. युवकांचं खूप मोठं योगदान या वेगळ्या विदर्भ राज्याच्या आंदोलनासाठी आहे. काय सांगाल तुम्ही वेगळ्या विदर्भाच्या संदर्भात? विदर्भातले युवक ज्या प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात येत नाही, त्याच्यासाठी काय तुम्ही प्रयत्न
यावेळेस 50% युवक आहेत आणि विदर्भामध्ये जे समस्या चालू आहे, रोजगार नाही आहे, प्लस त्याच्यामध्ये आणखी जे विदर्भामधले जे रोजगार आहे ते मिळून नाही राहिला आणि पलायन होत आहे विदर्भातल्या युवकांच्या. त्याबद्दल आम्ही लोक विदर्भ वेगळा करू आणि यानंतर जर विदर्भ वेगळा नाही झाला तर आम्ही आत्मदहन करायला पण तयार आहे आणि नक्षलवादी बनायला पण तयार आहे.
निश्चितच वेगळा विदर्भ घ्यावा याच संघ आपण बघू शकता हजारोच्या संख्येत जे आहे विदर्भवादी जे आहे या मार्चमध्ये सहभागी झालेले आहे. महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. संपूर्ण विदर्भातून या एल्गार मोर्चामध्ये जी आहे वेगळ्या विदर्भाच्या राज्यासाठी संपूर्ण विदर्भातून लोक आलेले आहे. आपल्यासोबत काही अमरावतीहून आले सुद्धा लोक आहे. काय सांगाल तुम्ही अमरावतीवरून या ठिकाणी आलेले आहे पाटील?
विदर्भाचा म्हणजे विकास झाला पाहिजे आणि विदर्भ वेगळा झाला पाहिजे आणि युवकांना रोजगार मिळाला पाहिजे, इथल्या सर्वांना महिला उद्योग यांचा विकास झाला पाहिजे, या असा आमचा विदर्भवादी सर्वांचा हे सहयोग मिळाला पाहिजे.
निश्चितच वेगळा जर विदर्भ झाला तर नक्कीच विदर्भ राज्य सक्षम.
बिल कमी झाला पाहिजे. आमची मांग आहे, हा आंदोलन आहे, इलेक्ट्रिकच्या विजेचा बिल कमी झाला पाहिजे आणि ते नवीन प्रीपेड मीटर लावून राहिले ते त्याचा आम्ही निषेध करतो, ते लागायला नाही पाहिजे. बहुत अन्याय कर रहा है यहाँ पर.
नक्कीच विविध मागण्या आहे विदर्भाच्या मागणी राज्यासाठी आणि संपूर्ण मागण्या मान्य झाल्या पाहिजे आणि वेगळा विदर्भ झाला तर सक्षम राज्य बनेल असेल सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या विदर्भवाद्यांचं म्हणणं आपण हे सुद्धा बघू शकता. पिंजऱ्यातून या ठिकाणी जाणार आहे. तर नक्कीच आम्ही क्षणोक्षणी हे अपडेट तुम्हाला देत राहू. तुम्ही बघत राहा WS news IBM TV 9. धन्यवाद, नमस्कार.